नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण वशीकरणाचा एक व्हिडिओ पाहणार आहोत. तर आवडत्या व्यक्तीला वश करण्यासाठी आजचा उपाय तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. हा जो उपाय आहे तो आपण गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक पांढरा शुभ्र कागद आणि एक लाल पेन लागणार आहे. आपण हा जो उपाय आहे तो गुरुवारच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आवडत्या व्यक्तीला वश करण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. एखाद्या व्यक्तीला त्रास देण्यासाठी किंवा एखाद्याला मानसिक छळ करण्यासाठी, एखाद्या व्यक्तीला मानसिक त्रास देण्यासाठी जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर याचा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा फायदा दिसून येणार नाही. आवडत्या व्यक्तीला वश करण्यासाठी आपण नक्कीच हा उपाय करू शकता. तर तो जो उपाय आहे तो आपण त्या पांढऱ्या शुभ्र कागदावरती एक मंत्र लिहायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम वशम त्रीम स्वाहा. हा जो मंत्र आहे तो तुम्ही मनातल्या मनात 3 वेळेस म्हणायचा आहे आणि त्या कागदावरती देखील 3 वेळेस लिहायचा आहे. आणि ज्याही व्यक्तीला आपण आपल्याला वश करायचं आहे त्याही व्यक्तीचं 3 वेळेस असं नाव लिहायचं आहे. 3 वेळेस मनातल्या मनात मंत्र म्हणायचा, तो कागदावरती लिहायचा आणि आवडत्या व्यक्तीचं नाव देखील आपण कागदावरती लिहायचं आहे. आणि त्या कागदाची घडी घालून आपण तो जो कागद आहे तो आपण आपल्या रात्रभर उशीखाली ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो कागद जाळून टाकायचा आहे. फक्त एवढंच करायचं आहे. फक्त हा उपाय करताना आपण मनापासून करायचा आहे. जर तुम्ही मनापासून प्रेम करत असाल तर नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होणार आहे. हा जो उपाय आहे तो तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका वशीकरणाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.